श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे फोडणीचे पाव. फोडणीचे पाव आता हे काय माहिती आहे का, अगोदरच्या दिवशी जर पाव उरलेले असतात, कधी कधी आपण आदल्या दिवशी मिसळ पाव करतो, कधी वडापाव करतो, म्हणजे पावाचे प्रकार तर चालूच असतात. मग कधी कधी पाव उरतात, कधी कधी जास्ती. मग काय करायचं एवढ्या पावांचं, तर काय करायचं, मस्तपैकी फोडणीचे पाव करायचे दुसऱ्या दिवशी सकाळी. तुम्ही हे डब्याला पण नेऊ शकता. एकदम छान रेसिपी, झटपट होणारी, अगदी पाच मिनिटात रेसिपी होणारी आहे आणि चवीला एक अप्रतिम लागते, एकदम छान लागते आणि मुलांना पण आवडते ती फार. म्हणजे तर मुलं सगळे संपवतात पण ती रेसिपी, म्हणजे तुम्ही ते म्हणजे डबा अगदी संपवून टाकतील मुलं, अशी ही रेसिपी आहे. तर आपण करायला लागेल. त्यासाठी लागणारे साहित्य एकदम कमी साहित्यामध्ये रेसिपी होते. तर इथे अर्धा टेबलस्पून मी राई घेतले, अर्धा टेबलस्पून जिरं घेतले, अर्धा टेबलस्पून हिंग घेतले, अर्धा टेबलस्पून हळद पावडर घेतले आणि चवीनुसार मीठ घेतले आणि फोडणी देण्यासाठी तेल लागेल आपल्याला. तर आपण करायला घेऊ. जसे आपण फोडणीचा भात करतो तसा फोडणीचे पाव तुम्ही ताज्या पावांपासून पण करू शकता. आता आपल्याला काय करायचे, याचे मी असे तुकडे करून घेते, असे छोटे छोटे आपण तुकडे करून घेऊ पावाचे. दाखवते तुम्हाला, असे हाताने केले तरी चालणार, असे छोटे छोटे तुकडे करायचे, असे एवढ्या एवढ्या साईजचे तुकडे करायचे. तर मी आता हे सगळे तुकडे करून प्रकारे मी पावाचे तुकडे करून घेतलेले आहेत. तर आपण आता लगेचच करायला घेऊ. गॅस चालू करून घेतलाय, कढई ठेवले. आता आपण तेल घालून घेऊया. साधारण म्हणजे त्या हिशोबाने घालायचं, पावाला किती लागेल त्या हिशोबाने. तर मी इथे साधारण दोन पळी टाकलेली आहे. तर तेल तापून घेऊ, गॅस फास्ट करू. गॅस तापले, गॅस सॉरी, आता कढई आपली म्हणजे तेल तापलेलं आहे. आता आपण राईट घालून घेऊया, जिरं घालूया. आता गॅसची फ्लेम बारीक करूया, नाही तर मग आपली फोडणी करपाला नको. थोडी बारीक करू. हिंग घालू घे घालून घेऊ. राई जिरे तडतडलेलं आहे, तर हळद पावडर घालू आपण. चवीनुसार मीठ घालून घेऊया. पावाच्या हिशोबाने चवीनुसार मीठ घालू, जास्ती नाही घालायचं, थोडंच घालायचं, खारट नको लागायला. आता आपण याच्यामध्ये आपण जे पावाचे हे केलेले आहेत तुकडे ते घालूया. पण हातानेच केलेले आहे, एकदम मस्त अशी रेसिपी आहे ही. तुम्ही चहासोबत खायला, संध्याकाळच्या टायमात भूक लागली मुलांना तर असते पाव तर पटकन करून देता येतं त्यांना खायला. आणि आणि सगळं संपून टाकणार, एवढी गॅरंटी आहे. एवढे सुंदर लागतात ना ते पाव, खूप छान लागतात. मुलं काय मोठेसुद्धा आवडीने खातात, अगदी आजोबांपर्यंत वगैरे सगळे मस्त खाते ना, एकदम छान असे, मोठे पण आवडीने खातात. आणि मिरची वगैरे काय नाही, त्यामुळे मुलं तर एकदम मस्तच खातात ते पाव.
मस्त. तर तुम्ही नक्की ट्राय करा हे पाव.
चांगले
असे कुरकुरीत होईपर्यंत असे म्हणजे जरा फ्राय करायचे ते पाव.
झाले.
आता आपण काय करायचं, गॅस बंद करूया आणि थोडा वेळ ना असेच ठेवून देऊ हे जरा दोन एक मिनटं जरा, म्हणजे ते चांगले कुरकुरीत होतात. गरम कढईमध्ये ठेवले ना तर चांगले ते कुरकुरीत होतात आणि मग ते खायला छान वाटतात क्रंची. आपण असेच ठेवून देऊ जरा. बघा किती झटपट होणार आता आपण काढून घेऊ.
बघा. रेसिपी.
अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आहे मस्त फोडणीचे पाव. मस्त लागतात एकदम. तुम्ही खायला सुरुवात केली का लगेच लगेच संपून जाणार अशी ती रेसिपी आहे. अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आहेत फोडणीचे पाव. अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आहेत फोडणीचे पाव. तर तुम्ही नक्की ट्राय करा. मस्त झाले आहेत एकदम छान क्रंची असे खूप मस्त झाले. तर तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.